आहे आणि उद्यापासनं दहावीच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे. राज्यभरातनं दहावीच्या परीक्षेला एकूण सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थी बसणार आहेत. राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या लेखी परीक्षेला उद्यापासून सुरुवात होते. या परीक्षेसाठी राज्यातील सरकारी, अनुदानित आणि खासगी व्यवस्थापनाच्या तेवीस हजाराहून अधिक शाळांनी जय्यत तयारी केली आहे. यामध्ये मुंबई विभागातनं तीन लाख साठ हजार तीनशे सतरा विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. त्याखालोखाल पुणे विभागातनं दोन लाख पंच्याहत्तर हजार चार विद्यार्थी, तर सगळ्यात कमी कोकण विभागात विद्यार्थी संख्या आहे सत्तावीस हजार.
पुणेमध्ये एकूण सहाशे एकोणसाठ केंद्र आहेत. त्यामध्ये एकशे एकोणचाळीस केंद्रावर हा परीक्षेचा स्टाफ पूर्णपणे बदलण्यात आलेला आहे. हा स्टाफ बदलला याचा अर्थ त्या केंद्रावर जे विद्यार्थी ज्या शाळेचे प्रविष्ट होतात त्या शाळेचा एकही शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी किंवा मुख्याध्यापक या केंद्रावर काम करणार नाही, परीक्षेचं काम करणार नाही. ते अन्य केंद्रावर त्यांना केंद्रावरचा स्टाफ या ठिकाणी आपण आणलेला आहे.